सोलापुरातील सर्व झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करणे गरजेचे आहे, अशा मागणीचे निवेदन मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांनी दिले आहे. तरी याची शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यासाठी लोकप्रतिनिधींची भेट घेण्यात येत आहे. त्या अंतर्गत सोलापूर शहर व दक्षिण सोलापूरचे आमदार माननीय श्री सुभाषबापू देशमुख साहेब यांना समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन निवेदन देण्यात आले. माननीय आमदार सुभाष देशमुख यांना देण्यात आलेल्या निवेदनात मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने वरील विषयी दिनांक 26/3/2025 रोजी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. सोलापूर शहरात एकूण 177 झोपडपट्ट्या वसाहती आहेत. या वसाहतीत राहणारे रहिवासी अत्यंत गरीब, दारिद्र्य रेषेखालील कामगार वर्गातील आहेत. त्यामुळे त्यांना आपल्या झोपडपट्टीतील समस्या सोडवण्यासाठी आपल्याकडे दाद मागू शकत नाहीत, कारण पोट भरण्याचंही कठीण अवस्था त्यांची झाली आहे. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने गेल्या महिन्यापासून सोलापूरचा विकास साधण्याचा दृष्टिकोनातून झोपडपट्टी जनसंपर्क अभियान राबवण्यात आले. या अभियानात अनेक गंभीर समस्या समोर आल्या आहेत. त्यापैकी प्रमुख समस्या या आहेत: अनियमित पाणीपुरवठा, अंतर्गत रस्ते चेंबर भरल्याने घराघरात पाणी जाणे, कचऱ्याचे संकलन न होणे, घंटागाडी 8 दिवसातून एकदा येणे, दिवाबत्ती नालासफाई, ड्रेनेज लाईन, उघडी गटारे, धोकादायक विजेच्या तारा काढण्याबाबत, महिला मिश्रित पाणीपुरवठा बंद करण्याबाबत. अत्यंत गंभीर समस्या म्हणजे सार्वजनिक शौचालय पूर्णपणे अस्वच्छ, अत्यंत भयानक स्वच्छ रूप धारण केलेले आहेत. या शौचालयाच्या दुर्गंधीमुळे सोलापूर शहरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. ही अवस्था व दुर्गंधी नाहीशी झाल्यास सोलापूर शहरातील नागरिक बंधू भगिनींना जीवनदान मिळणार आहे. म्हणून झोपडपट्ट्याच्या सर्व समस्या या सोलापूरच्या विकासाला बाधा निर्माण करणारे आहेत. तरी माननीयांनी सोलापूरचे आमदार म्हणून वरील विषयाशी गांभीर्याने दखल घेऊन झोपडपट्टी रहिवाशींच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करून स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर व सोलापूरचा विकास साधण्यासाठी सहकार्य करावे, असे नमूद करण्यात आले आहे. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्याच्या शिष्टमंडळात रेखा आडकी, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, पद्मा मॅकाल, राणी दासरी, विठ्ठल कुऱ्हाडकर, श्रीनिवास बोघा, गुरुनाथ कोळी यांची उपस्थिती होती.